पंच यांनी सहकार्य केले त्यांचाही आपल्या राजाराम वाल्मिक साळुंके यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
लाऊड अपील या मॅच मध्ये. आशाभूत नजरांनी पंचांकडे पाहिलंय, परंतु पंचांनी अपील नाकारली आहे. डॉट बॉलची सांगता. 2 बॉल फेकलेत आतापर्यंत बॉलर निलेशने एक धाव खर्च केली आहे.
पंचांनी स्पीडअप घ्या.
सकाळच्या सत्रामध्ये सुद्धा चांगली बॉलिंग आपण निलेशची पाहिली आहे, चांगली बॅटिंग सुद्धा त्याने केली आहे. आत्मविश्वास घेऊन पुन्हा एकदा मैदानात उतरलाय. आता मात्र वाईटचा इशारा. 2 बॉल 2 धावा धावफलकावर. फटका पुन्हा एकदा फसलाय. मिड ऑफच्या दरम्यान कॅचची संधी होती, कॅच झाली ड्रॉप. क्रुशल मॅच मध्ये, महत्वपूर्ण मॅच मध्ये कॅच महत्वाची नक्की होती आणि एक तर सलामीवीर बॅटर होता, त्याची सोडले कॅच. कॅच छोड़ा है कि मैच छोड़ा है, आने वाला वक्त ही बताएगा इस मैच की कहानी. 3 धावा धावफलकावर.
सकाळच्या सत्रामध्ये युवा क्रिकेट टीम जंगलवाडी यांनी 75 धावांचा सर्वात जास्त असा डोंगर रचलेला आहे. दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला पाहायचं आहे की कोण जास्त रनांचा डोंगर रचत आहे.
हा बॉल क्रॅकिंग स्ट्रोक पाहू शकाल, मॅग्निफिशंट स्ट्रोक, सीमारेषा पार, षटकार. जिंदगी में हम चाहते हो आसानी से मिलता नहीं, लेकिन जिंदगी का यही सच है मेरे भाई, हम भी वही चाहते जो आसानी से मिलता नहीं. अशक्य गोष्टी शक्य करणारा फलंदाज स्ट्राईक एंडला सज्ज आणि त्याच्या बॅटमधून आले 6 धावा. धावसंख्या स्कोरबोर्डवर 6च्या मध्ये फ्लाय होत असताना आपण पाहाल 9 धावा. हाई बॉल पुढे टाकला होता एक्स्ट्रा कव्हरला, आणखी एक दिमागदार, शानदार, बहरदार, असरदार रन्स मिळते 4, 4 चौकार. बॉल आतापर्यंत फेकलेत बॉलरने 5.
13 धावा धावफलकावर. जिंदगी का रास्ता इतना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई मान नहीं होता. ना संघर्ष ना तकलीफ फिर क्या मजा जीने में, तूफान भी रुक जाएगा जब लक्ष्य होगा सीने में. पसीने से लिखे हुए कागज कोरे नहीं होते, जो करते हैं दर मेहनत उनके सपने अधूरे नहीं होते. स्वप्न आता मात्र या मॅच मध्ये करायचं आहे साकार दोन्ही टीमला. स्वप्न कोणाचं होईल साकार? हाय शॉर्ट ट्रॅकर पुन्हा एकदा पाहू शकाल ताकदवर फटका आणि अखेरीस बॉल क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून फ्लाय होत असताना सीमारेषा पार, षटकार. अनिलच्या बॅटमधनं षटकार आणि चौकारांची भाषा बोलली जाते, त्याची बॅट आता बोलली आहे. धावसंख्या स्कोरबोर्डवर आपण पाहिली तर तब्बल 19 धावा निलेशच्या विरुद्ध. 12 बॉल अजूनही महत्वपूर्ण मॅच मध्ये नक्की असतील.
पहिल्या षटकाचा सामना पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या दोन षटकामध्ये आपल्याला पाहायचं आहे की एकूण किती रन मिळत आहेत. चला पंच स्पीड,
दुसऱ्या स्पेलमध्ये बॉलर संतोष एक दूरवरचा रनअप घेऊन तो बॉलिंग एंडवर सज्ज होतोय. आपल्या टीमसाठी आता जबाबदारी नव्हे तर जबाबदारीचं ओझं पार पाडायचं आहे, आपल्या खांद्यावर जबाबदारी घ्यायची आहे. हाई बॉल पाहू शकाल बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये थोडंसं फंबल नक्की झालं, परंतु काढली जाईल फक्त आणि फक्त एक धाव. 0 is better than always 1. एका धावने धावसंख्येत वाढ, धावसंख्या स्कोरबोर्डवर 20.
चला स्पीडअप घ्या जरा पंच.
शॉर्ट ट्रॅकर बॉल पुन्हा एकदा शॉर्ट आर्म जम्प आपण पाहू शकाल मिड विकेट रिजन मध्ये डीप मध्ये क्षेत्ररक्षक पैकी होईपर्यंत चांगला थ्रो, पुन्हा एक सिंगल. धावसंख्या स्कोरबोर्डवर आपण पाहिली तर 21 धावा. पुन्हा एकदा डॉट बॉल, कमालीची बॉलिंग बॉलर संतोष. पहिल्या ओव्हरमध्ये थोडंसं खराबजनक कामगिरी निलेशची झाल्यानंतर आपल्या टीमसाठी कमबॅक करतोय. आपण पाहिलं तर संतोष आणि अशाच प्रकारचा खेळ त्याला करायचा आपल्या टीमसाठी.
कारण मॅच अजून संपली नाहीये. जिंकण्याची आशा, नवीन क्षितिज, नवीन ध्येय, जिद्द आणि चिकाटी, मेहनतीने आत्मविश्वासाने खेळ करतोय. परंतु आता शॉर्ट ट्रॅकर आणि पनिश केलं त्याही बॉलला पाठवले अगदी लांब लचक षटकार. नक्कीच चांगली बॉल आपण पाहिले. पहिल्या बॉलवर एक सिंगल, दुसऱ्या बॉलवर सिंगल, तदनंतर एक डॉट बॉल आणि 6 धावा. 27 धावा धावफलकावर जाऊन पोहोचल्या. दुसरा ओव्हरचा खेळ चालू असताना आपण पाहतोय 27 धावा, 4 बॉल आतापर्यंत फेकले. जिंकण्याचा ध्यास लागला की कामाचा त्रास वाढत नाही आणि त्याच प्रकारे काम केलं जातं मैदानाच्या आतमध्ये बॅटरच्या माध्यमातून. आपण पाहतोय अनिल 5 बॉल वैयक्तिक त्याने फेस केले, 18 धावांवर तो वैयक्तिक बॅटिंग करत असताना नवनाथच्या बॅटमधून सुद्धा 5 बॉलमध्ये 8 धावांची इनिंग आणि चांगली बॅटिंग या मॅचमध्ये आपण पाहतोय.
चला पंच वेग वाढवा.
हाई बॉल पाहू शकाल, ऑन साईड लट्टन करत असताना घुटना टेक तमाशा देख षटकार. जणू काही बॅट मधनं भाषा बोलली जाते षटकार आणि चौकारांची. प्रेक्षकांची मन जिंकणारी बॅटिंग आपण पाहताय बॅटरच्या माध्यमातून. काय बॅटिंग करत असताना आपण पाहताय, एक पाय वाकवला, अगदी फोर्स केलं आणि बॉलला पाठवलं ऑन साईडला सीमारेषा पार. 3 ओव्हरची मॅच अनिल आणि नवनाथला सुद्धा माहित आहे कमी ओव्हरमध्ये जास्त धावसंख्या बनवायची गरज या मॅच मध्ये असेल. बॉल आतापर्यंत फेकले तर 5 बॉल, शेवटचा बॉल दुसऱ्या स्पेल मधला 33 धावा तब्बल धावफलकावर. परंतु मॅच नक्की चांगली रंगेल, दोन्ही टीमकडे क्षमता आहे मॅच जिंकण्याची. हाई बॉल पाहू शकाल, स्लॉट मध्ये होता आणि पुन्हा एकदा पाठवले लॉंग ऑफ रिजनच्या बाहेर 6 धावांसाठी. जणू काही आज थांबण्याचं नाव अनिल आणि नवनाथ घेत नाहीयेत. डगआउट मधून खऱ्या अर्थाने सेट होऊन आलेत आणि त्यांना मनामध्ये निश्चय केलाय आम्हाला ही मॅच जिंकायची आहे. 12 बॉल समाप्त झाले आणि धावसंख्या स्कोर बोर्डवर जाऊन पोहोचली 39 धावा.
दुसरा बॉल दिलेला आहे, तो चेंडू बाहेरच ठेवायचा आहे. चला पंचांनी स्पीडअप घ्या जरा.
जवळपास 18.5च्या सरासरीने मॅच मध्ये धावा बनवल्या जात आहेत. एखादी ओव्हर चांगली या मॅच मध्ये गरजेची असेल.
जोगाईवाडी टीमसाठी एखादं चांगलं षटक टाकणं या मॅच मध्ये महत्वपूर्ण असेल.
पंचांनी स्पीडअप घ्या जरा, खूप उशीर होतोय. चला बॅट्समॅन,
थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये फेरबदल नक्की करावे लागतील. क्रिकेट विथ the brain, शक्ती नव्हे तर युक्तीचा वापर करावा लागेल. 39 धावा धावफलकावर, 2 ओव्हरची समाप्ती.
39 आहेत, 40 कुठले?
39 धावा धावफलकावर 12 बॉलच्या समाप्तीनंतर.
चला पंचांनी स्पीडअप घ्या. चला चला वाढवा जरा, स्पीड वाढवा, स्पीड वाढवा खेळायचं.
नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा शॉर्ट ट्रॅकर, पुन्हा एकदा फुल आणि पुन्हा एकदा 6. पाहू शकाल अगदी कॅच घ्यायचा प्रयत्न होता, सीमारेषा पार. पुन्हा 6, 6च्या मध्ये धावसंख्या स्कोरबोर्डवर 45 धावा, 45 ऑन स्कोरबोर्ड. पुन्हा एकदा स्लॉट मध्ये आणि पुन्हा एकदा पार्किंग लॉट मध्ये, पुन्हा एकदा 6. काय बॅटिंग चालू आहे, मंत्रमुग्ध बॅटिंग. क्रिकेटचा नजराना पेश करत असताना या मॅच मध्ये आता चढवलेला हल्ला, हल्ला नव्हे तर प्रतिहल्ला केला आणि मॅच अगदी कठीण होईल जसजसे षटकार येतील बॉलिंग करणाऱ्या टीमच्या समोर. पिंजलवाडी टीम अफलातून बॅटिंग. जोगाईवाडी टीमला कमबॅक करायचं असेल तर एखादी विकेट डॉट बॉल फेकणं गरजेचं, कारण 51 धावा धाव संख्या स्कोरबोर्डवर उभारली आहे. राहुलच्या विरुद्ध सुद्धा 2 बॉलवर 2 षटकार आलेत. पुन्हा एकदा व्हाईट बॉल, प्रेशर या मॅच मध्ये राहुल सुद्धा रिलीज होतोय. नावाची दहशत या मॅच मध्ये आपण पाहतोय आणि नवनाथची. दोघांनी 7 बॉल आतापर्यंत फेस केलेत, एकाने 30 बनवलेत, एकाने 20 बनवलेत आणि एक्स्ट्राच्या स्वरूपात 2 धावा, अशा 52 धावा धावफलकावर.
पुन्हा एकदा आता शॉर्ट ट्रॅकर होता, परंतु अक्रॉस the line होती फलंदाज. याच अनुषंगाने मैदानच्या आतमध्ये निर्धाव चेंडू, लाख मोलाचा चेंडू फेकलाय बॉलर राहुलने. प्रत्येक बॉल ज्याप्रमाणे डॉट येईल ना खऱ्या तो महत्वपूर्ण बॉल मॅच मध्ये असेल.
फ्रेम तर नीट करायला लावली ती फार हे झाले.
पुन्हा एकदा शॉर्ट ट्रॅकर, पुन्हा एकदा पनिश केलं, पुन्हा एकदा बॉलला पाठवलं सीमारेषा पार. क्या बात है. आतापर्यंत बॉल फेकलेत बॉलरने 4. धावा बनलाय स्कोर बोर्डवर 58. स्वप्न नाही रात्र बदलते, दिवा नाही वाद बदलते, नशीब बदलो अथवा न बदलो, वेल नक्की बदलते आणि वेल बदलतोय आपल्या फलंदाजीने आपल्या टीमसाठी. चांगली कामगिरी करतोय बॅटर अनिल आणि नवनाथ. पुन्हा एकदा शॉर्ट ट्रॅकर, पुन्हा एकदा पनिश आणि पुन्हा एकदा सा. काय चालू आहे क्रिकेटमध्ये?
आजच्या मॅचसाठी आपल्याला
वारंवार शॉर्ट ट्रॅकर बॉल.
सामनावीर म्हणून टी शर्ट ज्यांनी दिलेत आपले ते जय हिंद करिअर अकॅडमीचे अध्यक्ष सचिन जाधव सर यांचंही आयोजकांकडून आभार मानण्यात येत आहे. इथून पुढे त्यांनी आम्हाला असंच सहकार्य करावं अशी त्यांना विनंती राहील.
पाहू शकाल स्वीप करायचा प्रयत्न होता, थोडासा पाय घसरला गेला, परंतु पाहू शकाल एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावेचा प्रयत्न सुद्धा करतोय बॅटर. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात फलंदाज बाद होतोय. पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त. धावसंख्या स्कोर बोर्डवर 65 धावा आणि बनवायचे 18 बॉल मध्ये तब्बल 66 धावा.
खरंच खूप मोठ्या धावांचा डोंगर रचलेला आहे केंजळवाडी टीमने. पुढील सामना युवा cricket team Jangalwadi Maratha warriors Phartarwade यांनी टॉस का बॉसमध्ये टॉस टाकण्यासाठी यायचं आहे. चला केंजळवाडी संघांना विनंती आहे, एका मिनिटामध्ये तुम्हाला फिल्डिंग लावायचे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे, कारण वेळेअभावी आपल्याला खूप घाई करण्याची गरज आहे. चला केंजळवाडी संघांना फक्त एका मिनिटाचा कालावधी, एका मिनिटामध्ये त्यांनी फिल्डिंग लावायचे. चला पुढील सामना जंगलवाडी विरुद्ध फरतवाडी यांचा होणार आहे, तरी त्यांनी टॉस का बॉसमध्ये टॉस टाकण्यासाठी यायचं आहे.
चला केंजवाडी संघ आपणांना वारंवार सूचना दिली आहे.
पेनल्टी लागेल.
हां, टॉस आहे, टॉस आहे. पुढील संघाने टॉस टाकून घ्यायचा आहे. युवा क्रिकेट टीम जंगलवाडी विरुद्ध मराठा वॉरियर्स फरतवाडी या दोघांचा रंगतदार असा सामना होणार आहे. आपल्याला ज्यांनी विशेष सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून आभार. पंचांनीही सहकार्य करायचं आहे. आपल्या खेळास खूप उशीर झालेला आहे,
चला लगेचच क्षेत्ररक्षण सेट करा.
वेळेअभावी.
66 धावांचं लक्ष 18 बॉल मध्ये. टीम हडल मैदानच्या आतमध्ये.
चला बॅट्समॅन
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. खाली पंखों से कुछ नहीं होता, दोस्त हौसलों से उड़ान होती है. तू रख हौसला, मंजर भी आएगा, पैसे के पास चल के समंदर भी आएगा. थक कर ना बैठे मंजिल के मुसाफिर है, तुझे मंजिल भी मिलेगी और जीत का मजा भी आएगा. कौन जीतेगा इस मॅच को? मॅच तो जारी है, कौन किस पे बारी है? तब्बल बनवायचे 66 धावा 18 बॉल मध्ये आणि तब्बल षटकारांची आतषबाजी करायची आहे. सेकंड इनिंग मध्ये पूर्वार्ध संपला, ट्रेलर संपलाय, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. आपण पाहताय सातारकर चषक 2024चा देखना सोहळा आणि सेकंड राऊंडची पहिली मॅच प्रेक्षकांच्या भेटीला आली. पहिल्या इनिंगमध्ये तब्बल उभारला 65 धावा आणि लक्ष ठेवलं 66 धावांचं.
केंजवाडी संघाला 18 बॉलमध्ये 65 धावाचा डोंगर रचायचा आहे. त्यासाठी त्यांनी सुरुवातीपासूनच तशी तयारी ठेवायला पाहिजे. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला पंचांनी स्पीडअप घ्या. पंच आपणास विनंती राहील.
65 रन सांग रे, 65 रन टार्गेट.
टार्गेट त्यांना 65 धावाचं आहे.
66 करायचं, 66,
क्षमा असावी, 66 धावा करायच्या आहेत त्यांना.
66 रन.
66, 66.
मंजिल मिले न मिले मुकद्दर की बात है, हम कोशिश भी न करे गलत बात है. प्रयत्नांची पराकाष्ठा या मॅच मध्ये करावी लागेल. आता जुगाईवाडी टीमला तब्बल 66 धावांचं लक्ष असताना मॅच लावली सुरुवात. चला लगेचच मॅच स्टार्टअप करा ऑफिशियल पंच.
एक्स्ट्रा प्लेअर पाहिले वाटते.
निलेश आणि त्यांच्या सोबतीला गणेश. शॉर्ट ट्रॅकर बॉल आणि पहिल्या बॉलवर कॅच आणि गणेश बाद.
तुला पाहिजे.
जोगाईवाडीचा टीमचा जर एक एक्स्ट्रा प्लेअर असेल तर त्यांनी कमेंटीमध्ये अक्षय अक्षय बॉलिंग टाकत आहेत. चला पंच स्पीडअप घ्या. अक्षय यांच्या बॉलमधून
शॉर्ट ट्रॅकर बॉल, सीमारेषा पार, फ्लॅट सिक्सर.
या बॉलमध्ये 6 रन मिळालेले आहेत. पुढील सामना होणार आहे मराठा वॉरियर्स फरतरवाडी विरुद्ध युवा क्रिकेट टीम जंगलवाडी. या दोन्ही संघाला विनंती आहे की तुम्ही हा सामना संपल्यानंतर एका मिनिटामध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
पुन्हा एकदा डॉट बॉल.
ते स्कोर
पुन्हा एकदा अलॉंग the carpet. पाहू शकाल मिड विकेट मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण आणि फलंदाज रनआउटच्या माध्यमातून होईल बाद.
4 बॉल झाले ना? 4 बॉल 6 का?
4 बॉल खेळ समाप्त. धावसंख्या स्कोरबोर्डवर टीमच्या टोटल 6. दुसरा विकेट रनआउटच्या माध्यमातून.
तो कोणी जिंकला? त्यांनी जिंकला ना.
मराठा वॉरियर्स फरतरवाडी या संघाने टॉस जिंकून फिल्डिंग सिलेक्ट केली आहे. चला पंच स्पीडअप घ्या.
पुन्हा एकदा एज होती, कॅचची संधी पुन्हा एकदा होती, पुन्हा एकदा डॉट बॉल. वर्चस्व आतापर्यंत गाजवतीये. चांगली बॅटिंग आपण पाहिली, त्यानंतर चांगलं प्रदर्शन बॉलिंगमध्ये आपण पाहताय. चांगला परफॉर्मन्स आता या टुर्नामेंटमध्ये आपण पाहताय. नेक्स्ट मॅच आपण पाहाल जंगलवाडी आणि त्यांच्या विपक्ष फडतरवाडी. दोन्ही टीम आपण सुद्धा रेडी राहायचंय. पुन्हा शॉर्ट ट्रॅकर, पुन्हा एकदा सिक्स. या टुर्नामेंटमध्ये आपण पाहिलं तर शॉर्ट ट्रॅकर बॉलला सीमारेषा पारच पाठवलं बॅटरने.
चला पंच स्पीडअप घ्या जरा.
धावसंख्या स्कोअरबोर्डवर जाऊन पोहोचली आहे 12.
12 बॉल 54 ना?
12 बॉल 54 धावांची गरज. 12 ball remaining, 54 required.
27 27 बनवायचे ना?
पंच स्पीडअप घ्या जरा. चला पंच स्पीडअप घ्या जरा.
हा बॉल पाहू शकाल, बॉल अनिलचा चांगला परफॉर्मन्स बॅटमधनं आपण पाहिला, त्यानंतर बॉलिंग सुद्धा सुरेख करतोय आणि सुंदर करतोय. पुन्हा एकदा पाहू शकाल आणखी एक चांगला बॉल. मॅच थोडीशी आता कठीण होत चालली आहे. बॅटिंग करणारी टीम जोगाईवाडी टीम समोर तर मोठ्या धावसंख्येचा डोंगर त्यांना पार करायचा आहे. जर डोंगराला सर करायचं असेल, डोंगरावर जर पोहोचायचं असेल तर फक्त आणि फक्त षटकारांची भाषा बोलावी लागेल. परंतु कमालीचे प्रदर्शन आपण पाहिलं तर किंजलवाडी टीमने बॅटिंग आणि तदनंतर आता बॉलिंग.
आता शॉर्ट ट्रॅकर बॉल होता, पुल केलं आणि सीमारेषा पार बॉलला पाठवलं. 6 धावा नक्की आले आता बॅटर निलेश, बॅटर रामच्या माध्यमातून. आणि अशाच प्रकारचे षटकार प्रत्येक बॉलवर मारायचे आहेत. षटकार चौकार षटकार चौकार आले तर मॅचमध्ये कमबॅक होऊ शकतं आणि काही होऊ शकतं मॅचमध्ये. कारण तब्बल 65 धावा 18 बॉलमध्ये उभारल्यात, 66चं लक्ष. आता पुन्हा डॉट बॉल, 8 बॉल तब्बल 48 धावांचे लक्ष. आणखी एक बॉल पाहू शकाल, अतिरिक्त बाउन्स विकेट मधनं चांगल्या टप्प्यावर बॉल अनिलने. पुन्हा एकदा डॉट बॉल,
5 झाले ना?
पुन्हा एकदा डॉट बॉल. 12 बॉलचा खेळ समाप्त. 6 बॉलमध्ये तब्बल 48 धावांची गरज. चला मॅच स्टार्टअप करा आता, टीम मीटिंग करू नका टीम केंजलवाडी. चला लगेचच मॅच स्टार्टअप करा, थोडंसं सहकार्य, अजून खूप साऱ्या मॅच कव्हरअप होणं बाकी असेल. प्रत्येकाच्या सहकार्यातून ही स्पर्धा पार पडली जाते आणि आपलं सहकार्य लाख मोलाचं सहकार्य असेल. 6 बॉलमध्ये 48 धावांची गरज.
चला पंच स्पीडअप घ्या. पुढील सामना होणार आहे युवा क्रिकेट टीम जंगलवाडी विरुद्ध मराठा वॉरियर्स परतवाडी. या संघाला फक्त 1 मिनिटाचा कालावधी दिला जाईल. 1 मिनिटामध्ये त्यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला पंच स्पीडअप घ्या.
शॉर्ट ट्रॅकर बॉल, थोडीशी बॅट आधी स्विंग झाली, बॉल थोडंसं लेट आला, थोडंसं व्हेरिएशन बॉलिंग मार्क मधून आपण पाहताय बॉलरच्या माध्यमातून. फेकलाय डॉट बॉल. राहुल यांना आपण पाहताय बॉलिंग मार्कवर, राईट आर्म राऊंड विकेटने ते बॉलिंग करतायत. पुढे टाकलेला बॉल, चांगला स्ट्रोक नीलेशच्या बॅटमधनं. लॉंग लेग रिझन आज थोडंसं बिझी आपण पाहताय. ऑन साईडला लेग साईडला खूप सारे षटकार येत आहेत. अगदी हवेची दिशा सुद्धा त्याच दिशेने आपण पाहताय आणि थोडीशी साथ बॅटरला नक्की भेटते हवेची. चांगला बॉल होता. आता side off stump ball फेकल्यानंतर swing and miss batter Nilesh.
एक षटकार, एक डॉट आणि 3 बॉल झाले का?
पुन्हा एकदा शॉर्ट ट्रॅकर बॉल, अगदी उंच बॉल आकाशामध्ये. तीन तीन क्षेत्ररक्षक बॉलवर आले होते. काढल्या जातील 2 धावा. पुन्हा एकदा डॉट.
चला पंच स्पीड घ्या. पुढील सामना होणार आहे जंगलवाडी विरुद्ध फरतरवाडी. या दोन्ही संघांनी लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
लावा टाकते ते.
आणि हा व्हाईट बॉलचा इशारा आहे.
हे का?
आज प्रथम सत्रामध्ये सर्वात जास्त धावांचा डोंगर युवा क्रिकेट टीमने रचला होता. दुपारच्या सत्रामध्ये केंजळवाडी टीमने चांगला धावांचा डोंगर उभारलाय, चांगला चेंडू टाकलाय.